दादा, 2016 पासून 2021 पर्यंत वडगाव नगर परिषदेवरती आपली सत्ता होती. या काळामध्ये वडगावसाठी आपण आपल्या मार्फत कोणकोणती विकास कामे झालीत आणि कोणकोणती अजून व्हायची बाकी आहेत, काय बोलाल याबद्दल?
2021 ते 2025, सॉरी, 2016 ते 2021मध्ये त्यातले 2 वर्ष कोविडचा काळ गेला. त्यामुळे आम्हाला काम करायला तसे अवघे 3च वर्षे मिळाले. 3 वर्षाच्या काळात आम्ही वडगावमध्ये 12 कोटीची पाणीपुरवठ्याची मोठी स्कीम राबवली, फिल्टर पाण्याची. नदीवरून ती पाईपलाईन टाकून गावातल्या बऱ्याच 18 किलोमीटर लाईन टाकली. त्यामुळे वडगावातला बहुतांशी 90% भागात पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. त्यानंतर वडगावमध्ये शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा केला, 2 ते 3 गार्डन केल्या. नवीन वसाहतमध्ये जो महिला डेपो होता, का महिला कंपोस्ट डेपो होता, तो रद्द करून म्हणजे पूर्ण तो नव्याने त्याच्यात ओपन जिम, ग्राउंड, लहान मुलांची खेळणी अशा एक चांगल्या अद्ययावत असं मैदान तयार करण्यात आलं.